श्री वीरतपस्वी इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा सप्ताह उद्घाटन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा सप्ताह उद्घाटन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. मान्यवरांच्या शुभ हस्ते पूजा करून व हवेत फुगे सोडून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व मान्यवरांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. शाळेच्या शिक्षिका सौ सोनाली रासुरे यांनी प्रास्ताविक सादर केले. शाळेचे क्रीडा शिक्षक श्री सुहास मुदगल सरांच्या मार्गदर्शनात शाळेतील विद्यार्थ्यांनी क्रीडा ज्योत, मार्च पास्ट, डंबेल्स कवायत, रिंग कवायत, झेंडा कवायत, घुंगरू काठी कवायत, खडे कवायत प्रकार, बैठे कवायत प्रकार, मानवी मनोरे, कराटे फॉर्म, कराटे फाईट व लाठीकाठी या सर्व खेळ प्रकाराचे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री बृहन्मठ होटगी संस्था संच संस्थेचे सचिव श्री एस जी स्वामी सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपण रोज व्यायाम, योग, इतर खेळ खेळावे व ज्याप्रमाणे माजी विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी कोळी हिचे एअरफोर्समध्ये निवड झाली, त्याप्रमाणे तुम्हीही भविष्यात असे प्रयत्न करावे, असे त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले. या क्रीडा स्पर्धेत वैयक्तिक शंभर मीटर धावणे, स्लो सायकलिंग, बुद्धिबळ, लिंबू चमचा, book balance, sack race, skipping, सांघिक कबड्डी व डॉजबॉल या खेळांचा समावेश करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे सचिव श्री एस जी स्वामी सर, संचालक श्री शशिकांत रामपुरे सर, श्री शिवानंद पाटील साहेब, शाळेची माजी विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी कोळी, श्री भीमाशंकर कोळी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदीकडला मॅडम, पालकवर्ग, शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात वार्षिक क्रीडा सप्ताह उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका सौ रमादेवी चिटमिल यांनी केले, तर मान्यवरांचे आभार शाळेच्या शिक्षिका कुमारी श्रुतिका कुद्री यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.